नमस्कार मित्रांनो, marathi news YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सर्वप्रथम आपण यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. आज दिनांक 4 नोव्हेंबर 2025 रोजी राज्याचे माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या कॅबिनेट मंत्रिमंडळ बैठकीमध्ये कर्मचाऱ्यांच्या बाबत 03 मोठे महत्त्वपूर्ण कॅबिनेट निर्णय घेण्यात आले आहेत. या संदर्भातील सविस्तर निर्णय पुढीलप्रमाणे जाणून घेऊयात. यामधील पहिला निर्णय म्हणजे राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत कार्यरत कंत्राटी कर्मचाऱ्यांचे नियमित पदावर समायोजन करण्याच्या निर्णयात दुरुस्तीस मान्यता देण्यात आली आहे. यामध्ये अभियानात दिनांक 14 मार्च 2024 रोजी 10 वर्ष सेवा पूर्ण झालेल्या कंत्राटी कर्मचाऱ्यांचे समकक्ष पदावर समायोजन करण्यास मंजुरी देण्यात आली आहे. यामध्ये सेवा प्रवेश नियमात दुरुस्ती करून एक वेळची बाब म्हणून समायोजन केले जाणार आहे. त्याचबरोबर सार्वजनिक आरोग्य विभागातील पदाबरोबर ग्रामविकास विभागामार्फत भरण्यात येणारी आरोग्य सेवेतील रिक्त पदाबाबत निर्णय घेण्यात आला आहे. त्याचबरोबर दुसरा निर्णय म्हणजे महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना व आयुष्मान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना या विस्तारित योजनेअंतर्गत आयुष्मान कार्ड निर्माण व वितरित करणाऱ्या क्षेत्रीय स्तरावरील कर्मचाऱ्यांच्या मानधनामध्ये वाढ करण्यास मंजुरी देण्यात आली आहे. त्याचबरोबर तिसरा निर्णय म्हणजे ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या बाबत ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचे वेतन देण्यासाठी असलेल्या करवसुलीच्या अटीमध्ये सुधारणा करण्यात आली आहे. यामुळे ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे.